म्हणून तुम्हाला शास्त्रीय माहिती देणं माझं कर्तव्य आहे. ही माहिती देताना मी खुल्या मनाने तुमच्याशी बोलणार आहे. कदाचित तुम्हाला त्या विषयाबद्दल संकोच वाटू शकतो. इथे काही जेंट्ससुद्धा बसलेले आहेत, पण मला खरं तर या मुलींना अगदी म्हणजे छोट्या छोट्या बेसिक गोष्टीसुद्धा सांगण्याची गरज भासत आहे, कारण इथे लिहिलेलंच आहे युवती चेतना शिबीर, बरोबर आहे. मॅडम मगाशी म्हणाल्या की दरवर्षी शिबीर भरवतो. युवती चेतना शिबीर म्हणजे काय, तुमच्यामध्ये एक चेतना निर्माण व्हावी, तुमच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी, कुठेतरी पुढे जाऊन आपणही काहीतरी चांगलं करता यावं याच्यासाठीचं हे शिबीर आहे, तुमच्यामध्ये चेतना जागृती करण्यासाठी. आणि दरवर्षी घेण्याची काय गरज आहे? एकदा सांगितलं, आता तुम्ही शिबिराला आलात, बरोबर, आता तुम्हाला सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी भारावून जाऊन ऐकणार सगळं, अरे वा मस्त, आपण आता हे घरी गेल्यानंतर असं करायचं. चार दिवस हा उत्साह टिकतो आपला, बरोबर. पाचव्या दिवशी परत आपण नेहमीच्याच पदाला परत विसरून जातो. आणि म्हणून हे तुमच्यासाठी, तुम्हाला जागृत करण्यासाठी ह्या गोष्टी वारंवार तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. जेव्हा एखाद्या गोष्टीविषयी जनजागृती करायची असते तेव्हा वारंवार त्यांच्या मनावर ते ठसवणं गरजेचं असतं, तेव्हाच कुठल्याही प्रकारची जनजागृती अपेक्षित असते किंवा होते. कारण माणसाचा स्वभावच असते की चार दिवस स्मरणशक्ती टिकते आपली, पाचव्या दिवशी आपण विसरून जातो आणि परत जे नको करायला तेच करत राहतो. त्याच्यामुळे हे जे वनवासी कल्याण आश्रमाचे जे काही कार्य आहे ते खरंच खूप चांगलं आहे. माझा संबंध मला वाटतं एक सहा सात वर्षापूर्वी मी आली होती मेढेखारच्या इथे वर एक आदिवासी वाडी आहे, मला वाटतं रामवाडी, रामवाडी हां, तिथे आली होती आणि तिथे सुद्धा मी बऱ्याच महिलांना आरोग्यविषयक समस्येबद्दल जागृती केली होती. तर तेव्हापासून मी मला माहिती आहे वनवासी कल्याण आश्रमाचं जे काही असं भरीव कार्य आहे किंवा जे काही स्तुत्य असे उपक्रम असतात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून अभिनंदन आणि हे असंच कार्य तुमचं सतत घडत राहो अशा शुभेच्छा. मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तर तुम्ही या जगात एक मुलगी म्हणून, एक स्त्री म्हणून जन्माला आलात याच्याबद्दल मी तुमचे अभिनंदन करते. कारण या जगात मुलगी म्हणून जन्माला येणं किंवा स्त्री म्हणून जन्माला येणं हे नेहमी सौभाग्याचं लक्षण आहे, दुर्भाग्याचं नाही. त्याच्यामुळे कधीच